कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि ही जी जी माणसं आहेत, मग ते संदीप क्षीरसागर असोत, बजरंग सोनावणे असोत किंवा धस असोत, ही काहीच वेगळी माणसं नाही आहेत की सुरेश धस हे त्यातलेच एक आहेत. विरुद्ध सुरेश धस नव्हताच.
सोबत एक महत्त्वाचा जोडून प्रश्न असा की या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच आपण बघतो सुरेश धस वारंवार बोलत होते, माध्यमांसोबत होते, माध्यम त्यांच्यासोबत बऱ्याचदा पाहायला मिळत होते, प्रत्येक गोष्टीवरती त्यांची प्रतिक्रिया यायची. मात्र जशा पद्धतीने खोक्याचं प्रकरण समोर आलं त्याच्यानंतर त्यांनी अतिशय म्हणजे माध्यमांपासून दुरी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. धनंजय मुंडे असतील किंवा धनंजय देशमुख असतील, संतोष देशमुख असेल, या कुणाच्याही प्रकरणामध्ये आता सुरेश धस काही बोलताना पाहायला मिळत नाही. तेव्हापासून ते आजारी पडलेले आहेत. तुम्ही कसं बघता की कशा पद्धतीने ते आजारी पडलेत? राजकीय आजार पण आहे हे.
मला आत्ताच एका पत्रकाराने सांगितलं ते आजारी देखील पडले आहेत, दाढी देखील वाढवत आहेत, अमुक गोष्टी मी ज्या ऐकल्या तर ते ऐकून असंच वाटतं. आणि हे मी 28 तारखेपासनं हाच माझा स्टँड होता की सुरेश धस हे त्यातलेच एक आहेत. आणि ही जी जी माणसं आहेत, मग ते संदीप क्षीरसागर असोत, बजरंग सोनावणे असोत किंवा धस असोत, ही काहीच वेगळी माणसं नाही आहेत. ते आपापल्या ठिकाणी हेच करतायत. आष्टीच्या फार्म हाऊसमध्ये असेच गावगुंड पाळलेले असतात की ज्यांना चिकन द्या, मटण द्या, कोयते द्या आणि दहशत करणारी ही माणसं सुद्धा तशीच आहेत. हे मी पहिल्या दिवशीपासून म्हणते. माझे 28 तारखेचे व्हिडिओज काढून बघा तुम्ही. मी पहिल्यापासून हेच म्हणते की ह्यांचा लढा हा धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश धस नव्हताच, कराड विरुद्ध सुरेश धस नव्हताच. ते कराड जेव्हा यांच्या हद्दीत यायला लागले तेव्हा आपल्या हद्दी बाहेर करण्यासाठी हा लढा होता. आणि आता जेव्हा त्यांचं सगळं बाहेर येत आहे, आपण बघतोय, तेव्हा ते गप्प झालेले आपल्याला दिसत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.